माहे जानेवारी 21 पासून प्रलंबित असलेले प्रवास भत्ता देयकाची रक्कम व्याजासह मिळावी, अतिरिक्त कार्यभाराचे वेतन लवकर देण्यात यावे व निलंबनापश्चात शासन सेवेत रुजू होण्याबाबत आदेश तातडीने निर्गमित करावे या मागणीसाठी उपोषणाचे पाटबंधारे विरोधात उपोषण करत आहेत.
संभाजीनगर पाटबंधारे विभाग छत्रपती संभाजीनगर इथे आज मी माझ्या मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. माझी मागणी अशी आहे की माहे जानेवारी 2021 पासून जे सिंचन व्यवस्थापन कामासाठी केलेल्या प्रवासाचे प्रवास भत्ते देयके मला देण्यात यावे. नंबर 2, अतिरिक्त कारभार जे मी सांभाळलेला आहे 2021 पासून, त्याचा विशेष वेतन अदा करण्यात यावे आणि निलंबना पश्चात मला शासन सेवेमध्ये रुजू करण्यात यावे यासाठी मी उपोषण करत आहे. आणि उपोषण दरम्यान काही तुर्तास बरे वाईट झाल्यास माननीय कार्यकारी अभियंता शहापूर मॅडम आणि संबंधित लिपिक शिंगारे हे जबाबदार असतील.
कार्यवाहीचा भाग म्हणून कार्यवाही म्हणता येणार नाही, परंतु त्यांना प्रशासकीय सेवेत काही त्रुटी असताना निलंबित केलेलं आहे. त्या निलंबनाचा कालावधी पूर्ण झाल्यामुळे त्यांनी त्यांच्या काही प्रमुख मागण्या घेऊन आज उपोषणाला सुरुवात केली. आमचा या बाबीला पाठिंबा आहे. आम्ही संबंधित अधीक्षक अभियंता कडा कार्यालय यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी प्रस्ताव आलेला नाही याबाबत माहिती कळवलेली आहे. परंतु शिंगारी नावाचा जो कोणी लिपिक आहे त्यांनी तात्काळ प्रस्ताव सादर करावा. जर त्यांनी आज सायंकाळी 6 पर्यंत प्रस्ताव सादर केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये सुरवसे येथे फाईल दाबवल्या प्रकरणी आम्ही पोलीस निरीक्षक जव्हार पोलीस ठाणे येथे तक्रार करणार आहोत आणि जे त्यांना गंभीर प्रहार स्टाईलनं गंभीर परिणाम भोगावे लागतील यात मात्र शंका नाही. प्रशासकीय सेवेत निलंबन हा कार्यवाहीचा भाग नसून हा फक्त एक चौकशीचा भाग आहे, हे प्रशासनाला माहिती आहे. आणि 90 दिवस झाल्यानंतर त्यांना त्यांना रुजू करून घेणं हे बंधनकारक आहे, हा कायदा देखील आहे. परंतु केवळ बौद्ध समाजाच्या असल्या कारणाने राहुल सुरवसे यांची फाईल दाबण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. तरी आमची विनंती आहे की तात्काळ
यावेळी आजच्या महाराष्ट्राशी उपोषणकर्ते सुरवसे हे बोलले की जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहील. माझ्या जीवाचे बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदारी पाटबंधारे विभागाची राहील.
राहुल सुरासे हे पाटबंधारे विभागातील एक कर्मचारी आहे आणि आज कर्मचाऱ्यावरच एवढी दुरावस्था झालेली आहे की त्यांना स्वतःच अमर उपोषणाला बसावं लागतंय. कार्यालयामध्ये त्यांचं थकीत वेतन आणि त्यांना जे निलंबित केलं होतं काही कारणास्तव त्याला आज 8 महिने पूर्ण झालेले आहे. तरी पण कार्यकारी अभियंता शहापुरे मॅडम आणि त्यांचा लिपिक शिंगारे हे त्यांच्या कागदे लपून ठेवत आहे आणि त्यांना 8 महिने झालेले आज, तरी पण
5 वाजता जाऊन आपण ते पत्र काढून घेऊ.
त्यांना आतापर्यंत रुजू केलेले नाही, त्यांना रुजू करण्यात यावे, अन्यथा बहुजन समाज पार्टीतर्फे आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत आणि बहुजन समाज पार्टीतर्फे आम्ही वारंवार त्यांच्यासोबत उभा आहोत, असं मी विजय बचके जिल्हा अध्यक्ष या नात्याने त्यांना ग्वाही देतो.
यावेळी उपोषणकर्ती बहुजन समाज पार्टी जिल्हाध्यक्ष विजय बचके व प्रहार संघटना शहराध्यक्ष कुणाल राऊत यांनी भेट देऊन सुरवसे यांच्या उपोषणास पाठिंबा दिला.